नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. हे लिंबूचं झाड मी तुम्हाला आधी दाखवलेलं आहे. त्याला आता फुलं येत आहेत. आमच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय मला काहीतरी. दोन तीनच फुलं आहेत, एक दोन लिंबू धरलेत आणि तीन फुलं आहेत. तर किती छोटंसं झाड आहे, त्याला फुलं यायला लागलेत. हा लसूण लावला आहे, एक पाच सात लावलेत लसणाची पात ही कुड्या, तर लसूण पण यायला लागला आहे. आणि आता इथं जो पालक वगैरे लावले होता ना, तो आता आज काढून घेणार आहे त्याच्या बिया आणि पालक, कारण त्या पालकामुळं बाकीच्या झाडांना पण परिणाम व्हायला लागला आहे असं वाटतंय मला. छोटं छोटे असतात पालकाची रोपं तोपर्यंत इतका काय वाटत नाही, पण बिया धरून ते जरा जास्तच मोठं झालं होतं. मग बिया पण आता मोठ्या झाल्यात म्हटलं बिया काढून घेऊयात आणि पालक पण सगळाच काढून घेणार आहे. आणि ती थोडी आता जमीन रिकामीच ठेवणार आहे. आणि आता पावसाळा पण चालू होतो आहे. पावसाळा चालू झाला की मी पालेभाज्या खाली आता लावायची नाही म्हणते जमिनीत, ग्रो बॅगमध्ये मी लावीन आता पालेभाजी. काय होतं आहे, किडे वगैरे येतात आणि ते किडे मग भाज्यांवर वगैरे बसू शकतात, बेडूक वगैरे पण येतात, त्यामुळे ते नको वाटतं खायला. मग मी ते ग्रो बॅगमध्येच लावीन वरती टेरेसवर. हे खाली खालच्या इथं होतं गार्डनमध्ये लावलं होतं. तर आता मी हा सगळा पालक वगैरे सगळा काढून घेणार आहे. आणि पाठीमागच्या साईडला मेथी आहे, ती मेथी लावली होती आपण, ती ती एक दोन दिवसात मी काढून घेईन. हा पालक पण चांगला भरपूर झाला आहे, नंतर मी स्टोअर करताना तुम्हाला दाखवीन. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही सांगितलं नाही आहे अजून कमेंटमधून, तर मला कमेंट करत जा. तुमच्या काय शंका असतील तर विचारत जावा, किंवा माझं काय चुकत असेल तर ते देखील सांगत जावा. मी पण नवीनच आत्ता करायला शिकलेलं आहे गार्डनिंग, तर ते पण मला सांगत जा. आणि आता हे सगळं असं मी पहिल्यांदा बिया काढून घेतल्यात, मग मी पालक काढून घेणार आहे. तुम्हाला ती मी मिरचीची तीन रोपं दाखवली होती ती आठवतात काय? त्याला पण भरपूर अशा मिरच्या येऊन गेल्यात, जवळजवळ चाळीस पन्नास मिरच्या आल्या होत्या त्याला. टॅमॅटो पण तसेच आहे, टॅमॅटो पण येत आहेत, खरं मी व्हिडिओ नाही केलेला आहे. ही मेथी, ही रोजमेरी, आणि आता बघा ती किती जागा रिकामी रिकामी वाटते. हा लसूण, हे मिरचीचे तीन रोपं बोलले ना मी, ती ही भरपूर मिरच्या येऊन गेल्यात. आणि हा आता पालक मी दाखवते, हा निवडून स्वच्छ करून ठेवला आहे डब्यात भरून. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगायला विसरू नका. Thank you.